शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलचा जो उद्देश आहे त्या उद्देशाच्या आधारेच मी आज मागच्या एका व्हिडिओमध्ये मंडप डेकोरेशनवाल्याची आपण मुलाखत घेतली आणि आज जो तीर्थपुरीचा भाग आहे त्या भागामध्येच फिरत आहे. तर मी आज आहे जो काही तीर्थपुरीचा प्रसिद्ध खवा, त्या खव्याच्या दुकानावर आहे आणि या दुकानावरतीच आज आपण थोडक्यात त्यांना खव्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांच्याकडून आपल्या सगळ्यांनाच अशी प्रेरणा भेटणार आहे. एक व्यवसायात गगन भरारी घेणारं व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, दुधापासून अनेक पदार्थ बनवले जातात. अनेक त्याच्यापासून जे काही म्हणतो आपण पेढा असेल, खवा असेल किंवा जे काही साहित्य आहे मोठ्या प्रमाणात दुधापासून आपण करतो. पण या दुधापासून जे काही जीवनसत्व असतात ज्या दुधामध्ये, ते सुद्धा शरीराच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. तर या दुधाची खरेदी करून या भागामध्ये अनेक नवतरुणांनासुद्धा एक व्यवसायामध्ये उतरवण्याचं काम अशा एक व्यक्तिमत्वाने केलं आहे आज. आणि आज अशाच व्यक्तिमत्वाबरोबर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून थोडक्यात अशी माहिती घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत थोरवे म्हणून पेढा व्यवसाय करणारे व्यक्तिमत्व. तर आपण थोडक्यात त्यांच्याकडूनच आपण या व्यवसायाबद्दल, खवा व्यवसायाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला मला तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. <clears throat> माझं नाव रमेश प्रल्हाद थोरवे, राहणार साडेगाव.
हं, हं,
आपल्याला तीर्थपुरीच्या अलीकड 2 किलोमीटरला रामसगाव फाट्यावर व्यवसाय आहे, खवा सेंटर म्हणून.
हं, हं.
तर आपण 2012-13ला व्यवसाय चालू केलेला आहे.
हां, हां.
आज 2025 आहे. तर 12-13 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला भरपूर अडचणी आल्या व्यवसायामध्ये, कारण की कोणता व्यवसाय नवीन चालू करताना अडचणी येतातच.
हां. हं,
पण अडचणीला जो सामोरं जाईल तर त्यातून नक्कीच फळ भेटतं.
हं. हां, हां.
आज आपण ग्रामीण भागात व्यवसाय करत आहोत. ग्रामीण भागातला जर विचार केला तर प्रत्येक अडचण असतेच.
हं, हं.
दूध उत्पन्न करण्यापासून तर दुधापासून बनवलेला प्रोडक्ट पार्सल करण्यापर्यंत अडचणी येतात, जेणेकरून की सिटीमध्ये वेगळं आहे, कारण की जागेवर प्रोडक्ट बनवतो आणि जागेवर विकतो, तसं खेड्यामध्ये विकत नाही आहे.
हां, हां. हं, हं,
पण इकडं आपलं आपण एक मार्केट तयार केलं रामसगाव फाट्यावर म्हणून, तर तिथून भरपूर इकडं जालना अंबडपर्यंत, इकडं गेवराई, शहागड सगळ्या परिसरामध्ये आपल्या इथून माल जातो, खवा पेढा.
हं. हं, हं, हं.
आणि एक आपण भेसळ करीत नाहीत किंवा ओरिजिनल माल देतो ह्या उद्देशाने गिराईक आपल्याकडे येतं.
नाही नाही, बरोबर आहे रमेश भाऊ. शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक सध्या जो बाजारात भेसळीचा जो प्रकार चालू आहे त्या भेसळीला कुठेतरी आळा म्हणजे एक सगळ्या बसला पाहिजे आणि एकंदरीतच नैसर्गिक खवा या रमेश भाऊच्या व्यवसायातून सगळ्यांना मिळतो. आणि एक आमचं मी सांगितलं पाठीमागं तुम्हाला, आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बऱ्याच वेळ सांगितलं मी की आपण जो काही अंबड आणि घनसावंगीचा भाग आहे त्या भागामध्ये सातत्याने मी पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि या भागामधीलच असे होतकरू किंवा कष्टाळू जे काही व्यक्तिमत्व आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रामाणिक या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रयत्न करीत आहे सध्या. आणि रमेश भाऊचा हा जो नैसर्गिक खवा आहे त्या नैसर्गिक खव्याची जी काही चव आहे ती अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. यांना जवळपास म्हणजे प्रत्येक खेड्यातील जो काही खवा नेण्यासाठी इथं म्हणजे व्यक्तिमत्व एक वेगळं आहे आणि येथील खवा नेण्यासाठी मोठी ओढ असते लोकांची. तर ही म्हणजे प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे आपल्यासोबत आज. रमेश भाऊ, मला सांगा, ही सुरुवात कशी वाटली बरं तुम्हाला करावी या खवा व्यवसाय?
कारण की मला एक 5 एकर शेती होती.
हां हां.
5 एकर शेतीला एक जोडधंदा, शेतीतून दररोज पैसा उत्पन्न होत नाही आहे, त्यामुळं शेतीला एक जोडधंदा म्हणून काहीतरी करायचं.
हं, हं.
आणि जोडधंदा म्हणजे शेतीला दूध उत्पन्न आहे, दूध उत्पादक धंदा हे जोडधंदा आहे शेतीचा मेन.
हां हां. हं, हं, हं.
आता दूध उत्पादन करता करता मी घरचे बी गाई म्हशी केल्या त्या थोड्या, पण ते सुरुवातीला 1-2 वर्ष चालवलं, त्याच्यानंतर बाहेरचंच दूध भरपूर भेटायला लागलं, त्यामुळं घरचं दूध आणि हे धंदा ॲडजस्ट होत नव्हतं.
हां हां. हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळं आपण घरचं दूध कमी केलं आणि बाहेरच्या जवळपास आज 10-12 खेड्यातून दूध येतं आपल्याकडं.
बरं बरं. तर हे दूध खरेदी केल्याच्या नंतर जे गिऱ्हाईक आहे तुमचे, समजा दूध देणार तुम्हाला, तर त्यांना कसं पेमेंटची कसं व्यवस्था असते इथं?
हां हां. आपण आतापर्यंत एक 7-8 वर्ष खव्यावर घेत होतो.
हां हां.
1 किलो खव्याप्रमाणे त्यांना 150 रुपये दर देत होतो.
हं, हं.
1 किलो खवा गिरायकाच्या दुधाचा पडला की 150 रुपये.
हां हां.
पण आता 2-3 वर्षापासून थोडा बदल केला.
हां हां.
नवीन फॅट मशीन आणली आपण.
हां
ही आहे फॅट मशीन.
हां. शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, त्यांच्याकडे ही फॅट मशीन आहे आणि इथंच डायरेक्ट सकाळ.
हां, आपण काट्यावर मोजून दूध घेतो आणि त्याच्यापासून ते थोडं दूध या बुडलीमध्ये भरून फॅट मशीनला लावून चेक करतो.
हां हां. हां. बरं बरं.
जी दर पडन शेतकऱ्याला, गाईच्या दुधावाल्याला आपण 30 रुपयाच्या वर दर देतो आणि म्हशीवाल्याला 30 रुपयाच्या वर 60 रुपयापर्यंत 70 रुपयापर्यंत दर पडतो.
हां हां. हं, हं.
फॅटप्रमाणे त्यांना रेट असतात आणि त्यांच्यावालं पेमेंट 10 दिवसाला असतं, 1 तारीख ते 10 तारीख ह्या कालावधीमध्ये 11व्या दिवशी त्यांचं पेमेंट पूर्ण देऊन टाकतो आपण.
बरं बरं. बरं. हां हां. आता शेतकरी मित्रांनो, मी बघितलं जे सकाळच्या वेळेस त्यांचे दूध देण्यासाठी मोठी शेतकऱ्याची इथं लगबग चालू होती आणि इथं डायरेक्ट शेतकऱ्यांना समोरच फॅट हा मशीनद्वारे चेक केला जातो. म्हणजे एक पारदर्शक म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा एक रमेश भाऊच्या माध्यमातून एक वेगळं म्हणतो आपण त्या म्हणजे पारदर्शक असं काम त्यांचं आहे. आणि इथंच डायरेक्ट म्हणजे त्यांचा फॅट हा चेक केला जातो, म्हणजे कुठं त्यांना हे नाही. रमेश भाऊ, तुमच्याबद्दल काय या परिसरात म्हणजे हा प्रसिद्ध खवा बरेच वर्षापासून चालू आहे, इथं सुद्धा मोठ्या प्रमाणात तुम्हाला लोक ओळखतात. काय आहे बरं एक प्रेरणा घेण्यासारखं आहे युवकांसाठी तुमच्याकडून?
कारण की आपण मेन म्हणजे माल आपण दूध सगळं पूर्ण ताजं बनवतो.
हं, हं.
आज दूध आलं ते पूर्ण ताजं येतं.
हां, हां.
ताज्या दुधापासून लगेच ताबडतोब आपण ते दूध गाळून घेऊन त्याच्यात खवे म्हणजे इथं कढायाद्वारे आणि मशीनद्वारे खवा तयार करतो.
हां, हां.
खवा तयार करून त्याचा गरम गरम खवा आणि गरम गरम पेढा असं डायरेक्ट गिरायकाला देतो.
हां, हां.
पुन्हा भेसळयुक्त कोणतंच नाही आहे.
बरं, बरं, बरं.
कारण की आपलं सकाळी 6 वाजता चालू होतं.
हां, हां.
सकाळी 6 ते 1 वाजेपर्यंत माल तयार करतो आपण पूर्ण खवा आणि त्याची विक्री संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करतो.
हां, हां. बरं, बरं.
तर आज आपल्याला 200 लिटर दुधापासून जो माल तयार होतो, हे पूर्ण माल आपण जागेवर विकवतो.
हं, हं. बरं, बरं. आता इथं म्हणजे तीर्थपुरीचा हा जो भाग आहे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात मार्केट उपलब्ध आहे आणि इथंच जो काही तुमचं हे व्यवसायाचं दुकान आहे ते म्हणजे तीर्थपुरीपासूनच 2 किलोमीटर असेल, 2 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि इथूनच काही अंतरावर प्रसिद्ध असं श्री क्षेत्र रामसगाव आहे.
हां हां, 2 किलोमीटर अंतरावर.
तर हा भाग म्हणजे नेहमी वर्दळीचा असतो. कशी मागणी बरे सध्या ग्राहकाकडून तुमची?
कारण की इकडं अंबड जालन्यापासून जे पब्लिक येतं ते पूर्ण रामसगावला देव तीर्थस्था ठिकाण आहे आणि तिथं लोक दहाव्याच्या निमित्ताने, काही दर्शनाच्या निमित्ताने, काही गंगाला आंघोळीच्या निमित्ताने जातात आणि जाता जाता येता येता ते प्रत्येक गावातले लोक इथून घेऊन जातात गिराईक जागेवर.
हां, हां. हां, हां. हां, हां. हं, हं. बरं, बरं. हं.
आणि सगळ्याला माहिती झालं की ताजा माल भेटतो, याच्यामध्ये भेसळ नाही, समोरासमोर आपल्याला बनवून देतात.
बरं, बरं. बरं, बरं. आता रमेश भाऊ, म्हणजे या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्रभर सध्या अनेक शेतकरी जोडले आहेत. आता जवळपास मीच सारखा प्रयत्न करतो या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक अनेकांना वेगवेगळी माहिती देण्याचा काम आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सध्या होत आहे. आणि शेतकरी उपयोगी अशा मुलाखती आपण छोट्या छोट्या व्यावसायिकांच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी करत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या पुढील काळातसुद्धा काही वैविध्यपूर्वक माहिती आणि काही वेगळी माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुढील काळात तुम्हाला सगळ्यांनाच बघायला मिळणार आहे. तर रमेश भाऊ, खवा पद्धत कशी आहे बरं, कसा केला जातो खवा?
हां, आता हे आता हे पूर्ण भट्ट्या बांधून घेतलेल्या आहेत इटाने आणि इकडं बॉयलर म्हणजे भाता लावलेला आहे.
हां, हां. हां, हां. हां, हां.
आता ह्या भात्याद्वारे हवा फुकल्या जाते. यात यात लाकडे टाकलेले आहे.
हां. हं, हं.
लाकडापासून वर जाळ तयार होतो आणि हे दूध घट्ट होतं.
हां, हां.
आता आपण हे 50% दूध या कढाईमध्ये घट्ट करतो.
बरं, म्हणजे सुरुवात ही अशी याला गरम करावं लागतं.
हा, गरम पूर्ण तापून तापून 50% दूध घट्ट झालं की त्याच्यानंतर आपण ह्या मशीनमध्ये टाकतो हे 50% दूध.
हां, हां. हां, हां.
आता या मशीनमध्ये टाकल्यानंतर मशीन हे पूर्ण बिंगून बिंगून खवा तयार होतो आणि पूर्ण पण 100% खवा तयार झाला की मशीन क्रिटिंग मशीन आहे.
हां, हां. हां, हां.
क्रिटिंग मशीनने आपण खाली करून घेतो. गाडा सरपणाचा गाडा पाठीमागं ओढतो आणि हे खवा ह्या पद्धतीने भगुण्यामध्ये पातेल्यामध्ये काढून घेतो.
हां, हां. हं, हं, हं.
आता हे पूर्ण ताजा खवा तयार झाला.
बरं, बरं. म्हणजे नैसर्गिक पद्धतीने पेढ्याची विक्री या तुमच्या दुकानातून होत आहे सध्या.
हो.
तर रमेश भाऊ, आता एक वेगळ्या म्हणजे तरुणांना सुद्धा एक वेगळं व्यक्तिमत्व आपण या यूट्यूब चॅनल माध्यमातून दिलं आहे. तर नवीन व्यावसायिकांना काय बरं हे करणार तुम्ही या माध्यमातून? काय संधी देणार?
नाही, ह्यो व्यवसाय चांगलाच आहे दररोज, कारण की दररोज कसं आहे, शेतीला जोडधंदा म्हणून दररोज पैसे येणारे, 10 रुपये येऊन द्या किंवा 500 येऊन द्या, पण दररोज पेमेंट पैसा येणारा पाहिजे.
हं, हं. हं, हं.
तर त्या दृष्टीने ह्यो कोणाला बी व्यवसाय करण्यासारखा आहे, कारण की घरचं दूध करून करायसारखं आहे किंवा दूध विकत घेऊन व्यवसाय करायसारखा आहे.
बरं, बरं. हां, हां. बरोबर. तर आता जवळपास एक 12 ते 13 वर्ष झाले तुम्ही या व्यवसायामध्ये आहेत.
हो.
तर काय शेतीची प्रगती आणि व्यवसायाची ही कशी काय जोड आतापर्यंत केली बरं तुम्ही?
शेतीतून वर्षाला एकच वेळेस खळं होतं.
हं, हं.
पहिले जुने माणसं म्हणायचे की खळं होतं शेतीतलं एक वेळेस, पण तसं हे दररोजचं खळं आहे.
हां, हां. बरं, बरं, बरं.
हां, तुमचे किती काय येणार पण दररोज येतात आणि दररोज पेमेंट पैसे आल्यामुळं माणसाला अडचण येत नाही.
बरोबर आहे.
कोणत्या आज शेतीला लावायला पैसा जरी म्हटलं तरी धंद्यातून लावता येतो आणि ज्यावेळेस कोणत्या बी धंद्यात आपण पैसा लावतो आणि त्यावेळेस पैसा तयार होतो.
हां. बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आता रमेश भाऊसारख्या खरंच व्यक्तिमत्वाला आपल्या यूट्यूब चॅनलचा म्हणजे सलामच म्हणतो मी. कारण की एक 15-14 वर्षापासून या व्यवसायात अतिशय प्रामाणिकपणे कष्ट करणारं व्यक्तिमत्व आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या वर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी म्हणजे सातत्याने अशा छोट्या छोट्या व्यावसायिकांना भेटतो, पण ह्या व्यवसायाबद्दल मी खरंच तुमच्याशी कधी बोललोच नाही. पण व्यवसायाचं महत्त्व हे फक्त माझ्यासारख्या एका छोट्या शेतकऱ्यालासुद्धा माहिती आहे. कारण की मी सुद्धा मोठे व्यवसाय या म्हणजे माझ्या 15-20 वर्षामध्ये केले आहेत. तर त्याबद्दल मी सुद्धा सविस्तर तुम्हाला एक आपला व्हिडिओ बनवून बोलणार आहे. पण रमेश भाऊसारख्या व्यक्तिमत्वाला आज या तीर्थपुरी भागामध्ये, या पट्ट्यामध्ये एक प्रेरणा देण्याचं काम रमेश भाऊच्या माध्यमातून झालं आहे. रमेश भाऊ, नक्कीच तुम्हाला अधिकाधिक शुभेच्छा आमच्या या यूट्यूब चॅनलकडून. तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल तुम्हाला अधिकाधिक यशाची जी गवसणी असते ती मिळो आणि एक तुमच्याकडून सुद्धा असे छोटे छोटे व्यावसायिक प्रेरणा घेतील आणि नक्कीच तुमच्याकडून उभारी देण्याचं काम अशा छोट्या छोट्या तरुणांना सुद्धा भेटेल. धन्यवाद रमेश भाऊ.
हो, धन्यवाद.